Jungle.
खून झालाय. खूप वाईट परिस्थितीमध्ये मारलं गेलंय. पण हे नेमकं कोणी केलंय हे शोधायला कोण येणार? माझे वडील दोन दिवसापासून घरी नाही आलेत. तुम्हाला माहिती आहे का ते कुठे आहेत? मला माहिती आहे की ते कुठे आहेत. <laughs> बाबा, माझ्या बाबांना ज्यांनी मारलंय त्याला मी नाही सोडणार. त्याचा खून मीच करणार आणि तेही रात्रीच. बघूच कसा मारतोय मला ते, आणि नक्की येतोय का नुसतं स्वप्न दाखवतोय. मला ज्यांनी मारलंय त्यांना तूच मारणार आहेस आणि लवकरात लवकर मारणार आहेस. तुला मी नाही सोडत आता. तुला माहीत नाही की माझ्या मागे कोण आहे. आता तुझं मरण निश्चित आहे.